कंत बोलत्याती कागराणी तू गोरी मोरी. कंथ बोलताती कागराणी तू गोरी मोरी. माहेराचं सुख माझ्या विसर जीवावरी. माहेराचं सुख माझ्या विसर जीवावरी. राणी बी भरताराचा असला उभा दावा. लक्ष्मीबाई बोलन इथं उगीच आले देवा. लक्ष्मीबाई बोलन इथं उगीच आले देवा. लोकाचा भरतार माझ्या अंगणीचा केर. आपला भरतार श्री कृष्णाचा अवतार. आपला भरतार श्री कृष्णाचा अवतार. शेजीचा भरतार दारातल्या केरावरी. आपला भरतार चाफा फुलला शेजवरी. आपला भरतार चाफा फुलला शेजवरी. माझ्या माहेरी ग कृष्णदेवाची द्वारका. न माझ्या त्या भवजयान मेळा गवळणी सारखा. माझ्या त्या भावजया मेळा गवळणी सारखा. सासरी जाते लेक हाती भरलाय चुडा. जवाई बापू माझा न खडी साखरचा खडा. जवाई बापू माझा खडी साखरचा खडा. लेकीच्या आईला नका म्हणू नाचारीन. मोत्या पवड्याची बाई आणीन जवारीन. लेकीच्या आईला नका म्हणू नाचारीन. नका म्हणू नाचारीन मोती पवड्याची जवारीन. शेजीती घाली पाणी नाही भिजली माझी वेणी. बयाती पाणी घालीन नानी वाजती वड्यावाणी. बयाती पाणी घालीन नानी वाजती वड्यावाणी. काशी म्हणू काशी काशी कुण्या खंडामंदी. काशी कुण्या खंडामंदी न बया अखंड तोंडामंदी. काशी कुण्या खंडामंदी न बया अखंड तोंडामंदी. जोवर आई बाप लेकीतवर तुझी उडी. न झाली पुनव पाठ मोरीन मग चांदाला लाग गडी. न झाली पुनव पाठ मोरीन मग चांदाला लाग गडी. पाची पक्वानाचं ताट आत सोजीची पाखर.
इनई वाई झाली ऐका मातेची लेकर. इनई वाई झाली न ऐका मातेची लेकर. उन्हाळ्याचं ऊन ऊन लागत माझ्या जीवा, न माझ्या वाणीच्या बाळानं छत्री उघड सदाशिवा. न माझ्या वाणीच्या बाळा छत्री उघड सदाशिवा. उन्हाळ्याचं ऊन भाजी मिळे ना घोलण्याला, माझ्या बंधूच्या मळ्यामंदी न आला हरभरा सोलण्याला. माझ्या बंधूच्या मळ्यामधी आला हरभरा सोलण्याला. आला बंधूजी पावना दुरडी येळात शेवायाची, न माझ्या बंधूजीला न वड माघारी जायाची. ताई ता बंधूजीला न वड माघारी जायाची. माऊलीची माया जसं तकलाच पाणी, जसं तकलाच पाणी गाली मंडळ गारी वाणी. जसं तकलाच पाणी न गाली मंडळ गारी वाणी. माऊली परास पिता मोठा उपकारी, पिता मोठा उपकारी न दुनिया दाविली त्यांनी सारी. पिता मोठा उपकारी दुनिया दाविली त्यांनी सारी. बंधूजी पावनान नाही वरण भाकरीचा, नाही वरण भाकरीचा न करते पुलाव साखरेचा. नाही वरण भाकरीचा न करते पुलाव साखरेचा. सांगली पेठ मंदिन कोण बोलत किनी किनी, माझ्या हावशा बंधूजीन दिली कचेरी हलवुनी. हावशा बंधूजीन दिली कचेरी हलवुनी. गावाला गेले म्हणून माझ्या गळ्याचा गळमणी, हावशा भर तारण बाई माझ्या कुंकवाचा धणी. हावशा भर तारण माझ्या कुंकवाचा धणी. सासर हो ग कसन नको सांगूस दारोदारी, सासर हो ग कसन नको सांगूस दारोदारी. कपाळीचं कुंकुन नाही मिळत वारोवारी, कपाळीचं कुंकुन नाही मिळत वारोवारी.